नमस्कार सर.
हा नमस्कार.
हा साहेब, तुम्ही जे सांगितल्याप्रमाणे पूर्णतः पाऊस खूपच झाला, म्हणजे मर्यादेपेक्षा पण जास्तीचा पाऊस झाला, ज्याची अपेक्षा पण नव्हती शेतकऱ्यांना, तरी देखील खूपच पाऊस झाला. आता एकंदरीत राज्यातील शेतकऱ्यांचं जसं आमच्या इकडे भरपूर जालना जिल्हा असो, इकडे छत्रपती संभाजीनगर असो, यांचं म्हणणं आहे पाऊस उघडेल कधी नेमकं, कारण की खूपच पाऊस पडू लागला सर.
आता हे झालंय का त्याच्यापेक्षा आणखीन जास्त पडणार आहे आणखीन.
अ, कोणत्या कोणत्या तारखा आहे साहेब नेमकं आता काय?
बावीस पासून तीस तारखेपर्यंत.
बावीस, तेवीस, तीस, तीस तीस मे पर्यंत.
हो, तीस मे पर्यंत, तीस एकतीस पर्यंत सगळीकडेच पडणार.
कोणता कोणता?
पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडे मुसळधार पडणार आहे आता एकदा.
हो हो हो. हो साहेब, तुम्ही काल जो एक इशारा दिला होता, ते तुम्ही एक तुमच्या इंस्टाग्राम I डीला देखील तो व्हिडिओ अपलोड केला होता आणि तुमच्या यूट्यूब चॅनलला देखील केला होता. त्याच्यामध्ये तुम्ही सांगितलं होतं की जर कधी पाकोळे किंवा ते किडे निघले लाईटापाशी किंवा बहात्तर तास किंवा चोवीस तासात पाऊस येतो, तर तुम्हाला सकाळी मेसेज देखील केला होता साहेब की पाऊस आला म्हणून रात्री, ते तुम्ही सांगितल्याप्रमाणे.
हो, मी म्हटलं ते येतेच
हो, आणि जर मागील साहेब तुम्ही एप्रिलमध्ये सांगितलं होतं यावर्षी की यावर्षी खूपच पाऊस राहील, तर साहेब पूर्ण म्हणजे सुपर हिट अंदाज सुपर हिट हिट ठरू लागलं पूर्ण अंदाज. तेच म्हणलं साहेब.
आहे. आणखीन तीस तारखेला खूप पाऊस आहे. त्याच्यानंतर तो उघाड पडल्यावर कामं करून घ्या म्हणा शेतकऱ्याला, कारण की रोटावेटर हे राहिलेत बरेच.
हो हो. हो, तर याच्यामध्ये जूनमध्ये थोडा उघडा होईल का? हॅलो.
थोडं उघाड भेटेल थोडी जून एक जून जमतो.
हा, म्हणजे काय होऊ लागलं की दिवसा तर थोडंसं चार वाजता चार ते पाच वाजेपर्यंत थोडक्यात उघड राहते, परंतु रात्रीच्या दहाच्या नंतर खूपच तीव्र वेगाचा पाऊस होतो साहेब. वा.
हो, आज पण तसंच होणार आहे.
हा साहेब, एक माझा एक प्रश्न होता साहेब, म्हणजे I am D विभागानं किंवा आता हे सकाळी अकरा वाजता एक अंदाज जाहीर केला होता, मी तो पण बघितलं, मला साहेबांना विचारून घ्या की त्यांचं म्हणणं होतं की एक चक्रीवादळ तासी खूप तीनशे ते चारशे किलोमीटर वेगाने एक चक्रीवादळ जे की अरबी समुद्राच्या माध्यमातून इकडं महाराष्ट्र साईडला येऊ लागले.
हो, येणार आहे ना.
तेच का?
मी त्याच्यामुळेच म्हणलं दुप्पट पाऊस पडणार आधीच सांगितलं.
हा, ते तेच म्हणलं, कारण की सॅटेलाईट पिक्चरच नाही साहेब, ते चोवीस ते पुढचे चोवीस ते अठ्ठेचाळीस तासाचं ते याचा I am D विभागाच्या याच्यावर वेबसाईटवरती, तर ते त्याच्या माध्यमातून म्हणलं तेच अंदाज त्यांनी जाहीर केला होता की एक चक्रीवादळ खूप तीव्र वेगाने आहे, कारण की चक्रीवादळ म्हणल्यावर तर खूपच थोडक्यात दुर्दैवी असं बऱ्याच घटना देखील.
हो, पाऊस जास्त. मग मी आधी सांगितलं ना, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर.
हो, सर्वत्र आता साहेब तुम्ही जो पण अंदाज या गेल्या वर्षीचा पण आणि या वर्षीचा तर शंभर टक्के म्हणजे सुरुवातीपासूनच पूर्ण पूर्ण अंदाज सांगितलं तुम्ही, म्हणलं सुरुवातच चांगली होणार आणि पावसाची तर मेपासून सुरुवात होऊन गेली साहेब. धन्यवाद साहेब खूप खूप.